नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गुळ पापडीचीखमंगवडी बनवणार आहोत. गुळाची पापडी ही बनवायला अतिशय सोपी आहे. गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बनवली जाणारी ही गुळ पापडी चवीला स्वादिष्ट आणि अत्यंत पौष्टिक आहे. ही गुळाची पापडी एकदा बनवून तुम्ही अनेक दिवस ही पापडी खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये ही गुळ पापडी छान सॉफ्ट व्हावी यासाठी काही खास टिप्स दिलेल्या आहेत. तुम्हाला इथे मी एक gulpapdi तोडून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीची ही गुळ पापडी छान मऊसूत बनू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये ही गुळ पापडी छान अशी बनली जाते. कोणत्याही प्रकारच्या ड्रायफ्रूटची गरज लागत नाही. एक मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं किंवा कपचं प्रमाण इथे घेऊ शकता. मी आता वाटीचं प्रमाण सेट केलेलं आहे. आता याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ या तुपामध्ये घालून घेतलेलं आहे. तूपसुद्धा घेताना पाऊण वाटी घेतलेलं आहे, ते पातळ करूनच घ्यायचं आहे, म्हणजे आपलं प्रमाण चुकलं जात नाही. तर हे बघा, या तुपामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या यामध्ये गुठळ्या अजिबातही होऊ द्यायच्या नाहीयेत. तळापासून सतत हलवत मंद आचेवरती आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तूप पटकन गरम होतं, त्यामुळे या गरम तुपामध्ये हे गव्हाचं पीठ लवकर भाजलं जातं. हिवाळ्यामध्ये गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. गूळ आपल्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. आरोग्याच्या दृष्टीने हिवाळ्यात गूळ खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसंच वजन कमी करण्यासाठी मदत होते. ज्यांना हिवाळ्यामध्ये सांधेदुखीचा त्रास होत असेल तो सुद्धा दूर होण्यासाठी मदत होते आणि आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. जेवढी ड्रायफ्रूटने उष्णता निर्माण होते तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ आणि या गुळपापडीने आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. तर हे बघा, मंद आचेवरती छान सगळीकडे खमंग वास येईपर्यंत आपण हे पीठ भाजून घेतलेलं आहे. पिठाचा रंग हळूहळू बदलत चाललेला आहे. तर या एवढ्या प्रमाणामध्ये पीठ भाजलं गेल्यानंतर यामध्ये आपल्याला पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. पण गूळ केव्हा घालायचा, जेव्हा हे पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे आणि पॅन आपण गॅसवरून उतरवून खाली ठेवायचा आहे. एक मिनिटभर झाल्यानंतरच मग यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता या गरम मिश्रणामध्ये गूळ पटकन विरघळला जातो, कारण आपण गूळ चिरून घेतलेला आहे.
सगळं मिश्रण असं व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर तूप लावलेल्या एका ताटामध्ये हे पसरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एका चमच्याच्या साहाय्याने मी पसरवून घेतलं, त्यानंतर सपाट तळ असलेले एखादी वाटी किंवा छोटं भांडं असेल त्याने सुद्धा हे मिश्रण असं चांगलं थापून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असताना हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे आपल्याला एखाद्या भांड्याच्या साहाय्यानेच हे मिश्रण इथे गरम गरम थापून घ्यावं लागतं. थंड झाल्यानंतर हे मिश्रण थापलं जात नाही आणि याच्या वड्या व्यवस्थित अशा पडल्या जात नाहीत. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच पटकन घाईघाईने हे सर्व गोष्टी कराव्या लागतात. यानंतर आता आपण सुरीने इथे वड्या कापून घेऊयात. आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या इथे कापून घेता येतात. मिश्रण गरम असतानाच याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. मिश्रण थंड झाल्यानंतर याच्या वड्या व्यवस्थित अशा कापल्या जात नाहीत, मिश्रणाचे तुकडे तुकडे पडू शकतात. तर हे बघा, 3 तास सेट करून घेतल्यानंतर याच्या वड्या अगदी आरामात अशा निघतात. आणि याच्यामध्ये जेव्हा हे मिश्रण गॅसवरून आपण खाली उतरवतो त्यानंतर 1 मिनिट तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. जर खूप गरम मिश्रणामध्ये गूळ मिक्स केला तर वडी एकदम कडक बनते. जर आपल्याला सॉफ्ट वडी हवी असेल तर मिश्रण 1 ते 2 मिनिट खाली उतरवून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ भाजल्यानंतर खाली ठेवायचं आणि नंतरच त्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आज आपण गुळ पापडी केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, उपयुक्त वाटत असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन उपयुक्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.